मी यांना विनंती करते की पुढच्या कार्यक्रमासाठी आमच्या बरोबर इथे बसावं. आणि दुष्यंत आणि कृष्णा, तुमच्या मनात नेमकी काय घालमेल चालू आहे ती सुद्धा आम्हाला जाणून घ्यायचंय घ्यायची आहे आणि ती तयारी करण्यासाठी आपण पुढे जावं ही विनंती. या बसा, या या. बाळजाबाई अर्थात पूजा पवार, पूजा पवार साळुंके, बाळजाबाईंनी सांगितलं म्हणजे सांगितलं. <laughs> दुष्यंत अभिषेक रहाळकर, त्याचबरोबर बाळकृष्ण शिंदे, विद्या संत आणि अमित परब. कोल्हापुरे कुटुंबियांमध्ये रवी कुलकर्णी, माधवीताई जुवेकर, मृदुला कुलकर्णी, कृष्णाच्या भूमिकेत समृद्धी केळकर आणि ज्योती निमसे. कृष्णा आणि दुष्यंतच्या मनात नेमकं काय चालू होतं? तुम्ही आता हा सुपारी फोडण्याचा कार्यक्रम इथे संपन्न होत होता आणि प्रत्येकाच्या मनातल्या भावना ह्या आपण त्यांच्या चेहऱ्यावरच्या एकूण हावभावातनं टिपत होतो, आपण सगळे टिपत होतो. नेमकं काय घडणार आहे?
मग काय आमच्या होणाऱ्या सुनबाई झाल्या का तयार? ही काय झाली की तयार? बाई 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 बाई, कृष्णे कुणाची नजर नाही लागत. मग झाली का मनाची तयारी पक्की? वैल वैल, एकदा का आमच्या घराचा उंबरठा वलांडला की समधी तयारी पक्की होईल मनाची. <laughs> मग फोडायची का सुपारी?
बाळजाबाई, म्हणजे अं, नक्की अं, नक्की वाटतंय ना तुम्हाला? एकदा विचार करा ना.
आमच्या विचारावर शिक्का मोर्तब झाला इनबाई.
अहो पण ही पोरगी म्हणजे.
विषय संपला. आमच्या दुष्यंतला आणि आमच्या दुष्यंतची हळद आणि कुकू कृष्णेलाच लागणार.
चला, वधूवरांनी गणपती पूजन आणि वरुण पूजनासाठी बसायचं.
तू का मागं उभा ये की पुढं, चल.
जीव गुदमरतोय माझा इथे. आवरा काय ते पटापट.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. महागणपती देवताभ्यो नमः. गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. वहा तिकडे तुम्ही या इथे व्हायचंय. दोन वेळा तामनात पाणी सोडायचंय. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. स्थापित धूपं समर्पयामि. स्थापित दीपं समर्पयामि. नैवेद्यार्थे प्रतस्थापित गुडोपार नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नमस्करोमि. मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वराबा तू घाल पोटी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम तत्वायामि ब्रह्मणा वंदमानसदाशास्ते यजमानो हविर्भिः अहेळमानवर्ण्य बुद्धिरुषं समानायु प्रमोषेः. वरुणाय नमः. गंधपुष्पं समर्पयामि. हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. वरुणाय नमः. स्थापित धूपं समर्पयामि. दोन वेळा तामनात पाणी सोडा. पेढ्यांचा नैवेद्य दाखवा. स्थापित दीपं समर्पयामि. खर्पोक्त नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नमस्कार करायचा आहे. आता मुलाच्या वडिलांनी सुपारी फोडायला यायचंय पुढे. हळद कुंकू सुपारीवर वहा. गंध फुल लोटात वहा. हो, उभे राहा. मुलीला साखरपुडा द्यायचा आहे.
या इथे सुपारी फोडण्याचा विधी संपन्न झालेला आहे. सगळ्यांचं तोंड गोड करायला हरकत नाही.
हम्म. मग कृष्णे, एखादा फक्कड उखाणा होऊन जाऊ द्या.